जेव्हा एका राजानं देवाच्या सामर्थ्यावर शंका घेतली, तेव्हा त्याचा अहंकार मोडण्यासाठी स्वतः कर्मफलदाता शनिदेव मैदानात उतरले. कथा सुरू होते. उज्जैन नगरीचे राजा विक्रमादित्य. ते सत्य, धर्म आणि न्यायाचे मूर्तिमंत रूप होते. त्यांच्या राज्याचा सूर्य कधी मावळला नाही. पण एक गोष्ट होती, विक्रमादित्याला आपल्या न्यायाचा आणि सामर्थ्याचा प्रचंड अभिमान होता. एकदा देवलोकात ग्रहांमध्ये श्रेष्ठ कोण यावर वाद सुरू झाला आणि निर्णय घेण्यासाठी ते विक्रमादित्याच्या दरबारात आले. राजानं तेजस्वी सूर्य आणि आकर्षक चंद्राला श्रेष्ठ घोषित केले. त्यावेळी शनिदेव गंभीरपणे उभे राहिले. शनिदेव म्हणतात, हे राजा, तू केवळ माझ्या क्रूरतेच्या कथा ऐकल्या आहेत, पण मी काळ आहे, मी न्यायाधीश आहे. तू मला क्रूर म्हणतोस, तर मी तुला दाखवतो माझे न्यायचक्र कसे फिरते. माझ्या दृष्टीनं राजा आणि रंक समान आहेत. विक्रमादित्याच्या चेहऱ्यावर अभिमानाची रेषा उमटली. विक्रमादित्य बोलतो, माझ्या कर्मावर माझा पूर्ण विश्वास आहे आणि मी धर्माचे पालन केले आहे. तुमचा न्याय माझ्यावर चालणार नाही. विक्रमादित्याच्या आयुष्यात आता काळ बदलणार होता. साक्षात कर्मफलदात्याचा क्रोध साडेसाती बनून त्याच्यावर कोसळणार होता. साडेसाती सुरू होताच सर्वात आधी राजाची बुद्धी भ्रष्ट झाली. एका व्यापाऱ्याच्या घरी त्याला एक अत्यंत सुंदर पण धोकादायक घोडा दिसला. शनीच्या प्रभावानं राजाची विवेकशक्ती नष्ट झाली. त्यानं तो घोडा विकत घेतला, पण त्यावर बसताच घोडा अदृश्य झाला आणि राजा भर रस्त्यावर धरामकन खाली कोसळला. व्यापाऱ्यानं संधी साधून राजाला चोर ठरवले. क्षणात तो राजा कैदी बनला. याहून मोठे दुःख काय असू शकते? दुसऱ्या राज्यात चोरीच्या आरोपाखाली आपल्या कर्मावर अभिमान बाळगणाऱ्या राजाचे हातपाय क्रूरपणे तोडले गेले. राजा आता अपंग आणि रंक बनला होता. हे होते शनिदेवाचे कठोर न्यायचक्र. जो राजा सिंहासनावर बसत होता, तो आता एका सामान्य तेलीच्या घरी तेलाची घाणी सारवत होता. शनिदेवानं त्याला शिस्त शिकवली, कष्ट. त्याला त्याच्या अहंकाराचे फळ मिळत होते. तरीही विक्रमादित्यानं धर्माचे नाव सोडले नाही. कष्टाच्या त्या अंधारातही विक्रमादित्यानं आपल्या गाण्यातून देवाची भक्ती सोडली नाही. त्याचे गाणं इतके मधुर होते की त्या राज्याच्या राजकुमारीनं ते ऐकले आणि त्या अपंग पण तेजस्वी पुरुषावर ती मोहित झाली. तिनं त्याच्याशी विवाह करण्याचा हट्ट धरला. लग्नाच्या पहिल्या रात्री वेदनांनी निजलेल्या विक्रमादित्याला स्वप्नात स्वतः शनिदेवानं दर्शन दिले.
राजा जमिनीवर नतमस्तक झाला. शनिदेव बोलतो, हे विक्रमादित्य, तू माझ्या शक्तीला आव्हान दिले, पण माझ्या न्यायाच्या परीक्षेत तू उत्तीर्ण झालास. तू सर्वस्व गमावले तरीही तू प्रामाणिकपणा आणि धर्माचे पालन सोडले नाहीस. आजपासून तुझी Sadesati संपली. मी तुझ्या धैर्यावर प्रसन्न आहे. शनी देवाच्या कृपेनं विक्रमादित्याचे शरीर पुन्हा स्वस्थ झाले. त्याला त्याचे राज्य, त्याचे वैभव आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे नम्रता परत मिळाली. त्यानं शनिदेवांना समर्पित होऊन त्यांची उपासना सुरू केली. मित्रांनो, ही कथा केवळ एका राजाच्या पतनाची नाही, तर कर्माच्या सामर्थ्याची आहे. शनिदेव क्रूर नाहीत, ते कठोर शिक्षक आहेत. ते तुम्हाला आयुष्यात यशस्वी होण्यासाठी आवश्यक असलेली शिस्त आणि वास्तवता शिकवतात. ते परीक्षा घेतात, पण परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर तुम्हाला जीवनात स्थैर्य आणि यश देतात. लक्षात ठेवा, फक्त सत्य बोला आणि कष्ट करा. शनिदेव तुम्हाला कधीच अपयशी होऊ देणार नाहीत. जय शनिदेव.
मित्रांनो, कल्पना करा, एक विशाल भयानक राक्षस ज्याचा चेहरा हत्तीचा आहे, जो देवतांना आव्हान देतो, स्वर्गलोकात धुमाकूळ घालतो आणि दुसरीकडे एक बालरूपातील देव जो शांत, बुद्धिमान आणि अजेय आहे. हे दोघे आमने सामने येतात. युद्ध सुरू होते. हवेत गर्जना होते, धरती कापते आणि एका क्षणात सर्व काही बदलते. हे आहे गणेश आणि गजमुखासुराचा संग्राम. एक कथा जो तुम्हाला भावूक करेल, विचार करायला भाग पाडेल आणि जीवनाचे गहन सत्य उलगडेल. गणेश, ज्यांना विघ्नहर्ता म्हणतात, ते हिंदू धर्मातील प्रथम पूजनीय देवता आहेत. त्यांचा जन्म पार्वती मातेकडून झाला आणि शिवशंकरांनी त्यांना गजानन बनवलं. पण ही कथा आहे बाल गणेशाची. जेव्हा ते लहान होते तरीही त्यांची शक्ती अपार होती. गजमुखासूर हा एक राक्षस होता, ज्याचा अर्थ आहे हत्तीच्या मुखाचा असुर. हा राक्षस देवतांना त्रास देत असे, कारण त्याला स्वतःच्या बलावर इतका अभिमान होता की तो स्वर्गलोक जिंकण्याच्या स्वप्नात रमला होता. ही कथा गणेश पुराण आणि इतर प्राचीन ग्रंथांमध्ये उल्लेखित आहे, ज्यात गणेशाच्या बाललीलांचा वर्णन आहे. आता या कथेचा ऐतिहासिक आणि पौराणिक संदर्भ पाहूया. प्राचीन हिंदू पुराणांनुसार असुर आणि देवतांमध्ये नेहमी संघर्ष असायचा. गजमुखासूर हा एक असा राक्षस होता ज्याने ब्रह्मदेवांकडून वरदान मिळवलं होतं की कोणत्याही शस्त्राने त्याचा वध होणार नाही. हे वरदान मिळवण्यासाठी त्याने कठोर तपश्चर्या केली होती, पण नंतर त्याचा उपयोग तो दुष्ट कार्यांसाठी करू लागला. तो देवतांना हरवतो, त्यांच्या राज्यात हल्ले करतो आणि स्वतःला सर्वश्रेष्ठ समजतो.
देवता घाबरले आणि त्यांनी बाल गणेशाकडे मदत मागितली. गणेश जे लहान होते, पण त्यांच्यात शिव आणि पार्वतीची शक्ती होती. त्यांनी हे आव्हान स्वीकारलं. हे युद्ध फक्त शारीरिक नव्हतं, ते मानसिक आणि आध्यात्मिकही होतं. पौराणिक ग्रंथांमध्ये असं सांगितलं आहे की हे युद्ध कैलास पर्वताच्या जवळ झालं, जिथे सर्व देवता साक्षीदार होते. प्राचीन काळात एका दाट जंगलात गजमुखासूर राहत होता. त्याचा चेहरा हत्तीचा, शरीर विशाल आणि डोळ्यात क्रोध. तो म्हणायचा, मी सर्वश्रेष्ठ आहे, देवताही मला हरवू शकत नाहीत. त्याने इंद्रदेवाच्या राज्यावर हल्ला केला, विष्णूच्या अवतारांना आव्हान दिलं आणि ब्रह्मदेवांच्या सृष्टीला धोका दिला. देवता एकत्र झाले. हे कसं थांबेल? इंद्र म्हणाला, फक्त गणेशच हे करू शकतात. बाल गणेश जे कैलासावर पार्वती मातेसोबत खेळत होते, त्यांना हे कळलं. ते हसले, मी जातो. पण पार्वती म्हणाली, बाळा, तू खूप शक्तिशाली आहे. गणेश म्हणाले, आई, शक्ती फक्त शरीरात नाही, मनात आहे. क्षणभर थांबा. कल्पना करा बाल गणेशाचा तो निर्धार. एक लहान मुलगा, पण डोळ्यात विश्वाची शक्ती. युद्ध सुरू झालं. गजमुखासूर गरजला, तू लहान आहेस, मी तुला चिरडेन. गणेश शांत राहिले. त्यांनी मंत्र जपले आणि लढाई सुरू. राक्षसाने पहिला हल्ला केला. पर्वत उडवले, नद्या बदलल्या. गणेशाने चपळाईने वाचवले. युद्ध दिवसभर चाललं. रात्र झाली, चंद्रही लपला. अचानक गणेशाचा एक दात तुटला राक्षसाच्या प्रहाराने. रक्त सांडलं, पण गणेश क्रोधित झाले नाहीत. ते विचार करू लागले,
हा दातच माझं शस्त्र बनेल. त्यांनी तो दात उचलला आणि जोरानं फेकला. तो दात राक्षसाच्या छातीत घुसला. राक्षस ओरडला, भागू लागला आणि चुह्याच्या रूपात बदलला. गणेशानं त्याला पकडलं. राक्षस रडला, मला माफ करा, मी तुमचा दास होईन. गणेश हसले, "हं, तू माझं वाहन होशील, जेणेकरून तुझा अहंकार नेहमी माझ्या पायाशी राहील. अशा प्रकारे गजमुखासूर मूषक बनला. हा मोमेंट गोजबंप नाही का? एक राक्षस ते वाहन, परिवर्तनाची शक्ती. या कथेत अनेक अज्ञात तथ्ये आहेत. उदाहरणार्थ, काही पुराणांमध्ये सांगितलं आहे की गजमुखासूर पूर्वजन्मात एक गंधर्व होता, ज्यानं अभिमानानं अपराध केला होता. त्याचा जन्म असुर म्हणून झाला आणि गणेशानं त्याला मुक्ती दिली. प्रतिकात्मक अर्थ: हत्तीचा चेहरा म्हणजे मोठेपणा, पण उंदीर म्हणजे लहानपणा, अहंकाराचा नाश. हे आध्यात्मिक आहे. तुम्ही विचार करा, तुमचा अहंकार कधी तुम्हाला हरवतो?